रामाच्या हाताने उद्धार होणार आहे, रामाच्या हाताने कार्य होणार आहे, रामाच्या हाताने असणार बराच कार्य व्हायचे देवबंधवडीमध्ये पडलेले त्याची सुद्धा रामाच्या हाताने सुटका होणार आहे. बाबा तू परत जा असं वाल्मिक ऋषीनंच विनंती केली होती आणि त्या विनंतीला मान देऊन असणार माझ्या हातामध्ये असणारा माझ्या डोक्यावर रामाच्या पादुका आल्यात, माझा उद्धार झालाय, मला जग आता कोणी असणारा कोणी सुद्धा द्रुत दृष्टीनं पाहणार नाही असा भरताचा त्या ठिकाणी निश्चय झाला. बरं,
भरत आणि स्वये शत्रुघ्न वंदोनी वशिष्ठाचे चरण करोनी श्रीरामासी नमन काय आपण बोलत.
भरताने आणि शत्रुघ्नाने काय केलं, वशिष्ठ गुरुचं दर्शन घेतलं, प्रभू रामचंद्राला असणारा प्रदक्षिणा केले, प्रदक्षिणा करून असणारा रामाला नमस्कार केला आणि दोघ जण असणारे आता अयोध्येला निघण्याच्या तयारीत आहेत. अशी असणारी सविस्तर असणारी कथा आहे.
वाचा.
वाचू दे की.
नाही, लय मोठे जण येणार आहेत.
बरोबर, बसा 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 ना, या ना
सगळ्याला दहा दहा ओव्या आणि शंभरच ओव्या येतात.
बरोबर या. हो बरोबर.
बाबा सावंत बाबा सांगायला का वाचायला?
एकच आधी
सांगायला सांगायला.
हा, तुम्ही जा तिकडे.
या चला.
हा, आले थांबा ना आता थोडस.
का हो वाचू
एक माणूस होस तर एक माणूस होस तर तुम्ही थांबा, ह्यांना बसू द्या वाचायला.
रामकृष्ण हरी महाराज. हो, चालू झालं, या ना महाराज.
बरं बरं या.
किती झाल्यात?
बत्तीस.
काही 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 येऊन न्यायला.
हा, तुम्ही सावंत बाबा थांबा थोडस, एवढे होस तर.
हां, बर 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 बर
मी म्हणलं वाचायला चालले तुम्ही.
हा
ठीक आहे. बर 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 ठीक आहे ठीक आहे महाराज.
शंभरच ओव्या आहेत अण्णा.
बरं बरं बरं.
सगळ्याला पाच पाच सात सात
बर बर बर.
नाही नाही पाहिजेच ना, असं कसं
सात हो, आणि बोलवले तर आपण, आणि त्यांना जर पाच पाच ओव्या नाही दिल्या मग
नाही नाही महाराज सगळ्याला आपला
नाही, पण त्यांनी टायमाला
शेवटच्या शेवट
आनंद आहे.
टायमाला यायला पाहिजे ना. आता आता नाही आले तर बंद ठेवतोय ते. आल्यावर आहे
नाही नाही आल्यावर हे करू ना, पण ती येणारच आहेत ना. एक एक गोंधळ होईल माझा सगळा, कुणाला जर कमी जास्त झाला तर त्यामुळे आहे का नाही
काय
त्यासाठी सांगायला.
बोलून घेऊन.
माझ्या सुद्धा लक्षात नव्हतं, इथून चालल्यावर ऐकू आलं.
हा,
बत्तीस बत्तीस
बत्तीस.
काय पाहिजे बरे परिस्थितीकडे त्यांना.
बत्तीस.
प्रभू रामचंद्र
चंद्र भगवान की जय, हनुमान महाराज की जय,
पवन सूत हनुमान शांती ब्रह्म एकनाथ
शांती ब्रह्म एकनाथ
एकनाथ
महाराज जय
महाराज की जय, माता की जय.
दुर्गा माता की जय.
जय.
श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. कै कै व्रतवन प्रयाण दूषण नव्हे ते रामभूषण वाल्मिक वचन कळली खुना, आता कोण दोषीला.
कैकेयीचा असणारं वरदान होतं. कैकेयीनं प्रभू रामचंद्राला वनवासाला पाठवलंय. हे असणारं दूषण होतं, माझ्या तोंडाला असणारं काळं लागलेलं होतं, पण प्रभू रामचंद्राच्या पादुका माझ्या असणाऱ्या डोक्यावर आल्या. प्रभू रामचंद्राचा मला आशीर्वाद भेटला. आता मला कोण माझा दोष करील, मला असणारं कोण निंदील, असं भरताचं मत झालं. असं असणारं भरतानं त्या रामाची असणारी स्तुती केली, रामाला प्रदक्षिणा घातला, वशिष्ठ गुरुचं दर्शन घेतलं. असे असणारी कथा सविस्तर चालू आहे.
भरत आणि सोय शत्रुघ्न वंदोनी वसिष्ठाच्या चरण, करोनी श्रीरामासी नमन, काय आपण बोलता.
भरत आणि शत्रुघ्न वशिष्ठाचं दर्शन घेतलं, रामाला प्रदक्षिणा घातली. हे ओवी झालेली दिसते.
दोन्ही वेळा झाले.
हे असणार आमचा असणारा आता कोणी दोष करणार नाही, आमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रभू रामचंद्राला आणि भरत भरत राजा आता काय बोलतो सविस्तर ऐका.
तुझ्या पादुका ठेविल्या माता, तुझ भेटल्या विन रघुनाथा, नाही उत्तर दे सर्वता, तिन्ही अवस्था त्रिकाळी.
अरे रामा, तुमच्या पादुका आता डोक्याहून खाली मी कधी ठेवीन? आता जावा चौदा वर्षापाठी तुमची माझी भेट होईल, त्याच वेळेस माझ्या डोक्यावरल्या पादुका खाली ठेवीन, तोपर्यंत मी डोक्यावर पादुका ठेवणार आहे रामा, हे लक्षात ठेवा. मी तुमची चौदा वर्ष वाट पाहणार आहे असं भरताना त्या ठिकाणी रामाला प्रश्न केला. बरं,
पादुका माझ्या निज जीवन, पादुका माझ्या देवार्चन, पादुका माझ्या निज पूजन, नित्य ध्यान चरणाचे.
त्यावेळेस पादुका माझं जीवन आहे, पादुका माझी पायात घालायचं पायतन, ते असणार माझं जीवन आहे, माझा असणार दैव आहे, माझा असणाऱ्या पूजाची सामग्री, मी तुम्ही येईपर्यंत हे पादुका माझा प्राण आहे, पादुका असणारा माझा असणारा जीव आहे, असा असणारा रामाला त्या ठिकाणी भरतानं सांगितलं. बरं,
तुझ्या पादुकाची श्रीरामा, त्यात व माझा परमात्मा, वर्णोनी पादुकाचा महिमा, वंदोनी श्रीराम निघाला.
त्यावेळेस ए रामा, पादुका हा माझा असणारा पुनर्जन्म आहे, पादुका असणारा माझा प्राण आहे, पादुका असणारा मी नित्य पूजन करणार आहे, पादुकामुळेच मी जिवंत राहणार आहे, असं रामाला त्या ठिकाणी भरताना सांगितलं. आणि अयोध्येला गमन करण्यासाठी भरत असणारा निघाला. बरं,
जाता घालोनी लोटांगण, भरत काय बोले आपण, वसिष्ठादी राम लक्ष्मण, अवघे जन अवधारा.
त्यावेळे भरताना लोटांगण घातलं, रामाच्या पादुकाला असणार डोक्यावर घेतल्या, वशिष्ठाचं असणारं दर्शन घेतलं आणि भरताना सांगितलं, मी आता ह्या डोक्यावर घेतलेल्या असणाऱ्या हे ज्या पादुका आहेत ह्या मी कसा असणाऱ्याचा सांभाळ करणार आहे, राज्य कसं चालवणार आहे हे सविस्तर सांगतो, तुम्ही लक्ष्मण रामानी आणि गुरुनी ऐकावा असं सविस्तर भरतानी विनंती केली त्या ठिकाणी.
श्रीरामाचे अनुज्ञेने मी करतो अयोध्या गमना, परिते ते श्रीरामा वाचून मी अयोध्या भुवन वसेना.
मी असणाऱ्या प्रभू रामचंद्राची विनंती स्वीकारतो, मी असणाऱ्या गुरु गुरुने असणारं बोललेलं मान्य करतो, पण मी राज्य चालविणार नाही. मी त्या सिंहासनावर जोपर्यंत माझ्या रामाला बघणार नाही तोपर्यंत मी त्या सिंहासनाकडे बघणार नाही, मी राज्य कारभार चालविणार नाही अशी भरताना रामाची त्या ठिकाणी विनंती केली. बरं,
निज राज्य ते त्यागुनी पितव प्रवेश वैकुंठ भुवनी, श्रीराम सांडोनी आवनी मी राज्य भवनी राहिना.
मी राज्यात राहना का राहना, माझ्या भावाला मी वनवासाला पाठवलंय, माझा असणारा वडील दशरथ राजा असणाऱ्या स्वर्गाला गेलेत आणि ते राज्य कारभार मी पाहत नाही, मी सिंहासनाला पाहणार नाही, मी त्या ठिकाणी राज्य करणार नाही असं भरताना रामाची विनंती केली.
विनंती करीतो मी समजता, मी नंदी ग्रामी राहीना आता. अयोध्या राज्य भारत स्वतः होईल चालवित
अरे रामा, मी काय करीन, इथून अयोध्येत जाईन, ह्या असणारा पादुका घेईन, तिथलं राज्य असणारं छत्रगुणाला चालवायला चालवायला देईन आणि मी नंदीग्रामात जाऊन राहीन आणि नंदीग्रामातून असणारा राज्य असणारा छत्रगुण कसा चालितोय हे तिथून पाहिन, मी अयोध्येत जाणार नाही अशी रामाने त्या ठिकाणी आता भरताने असणारी रामास लेखत असणारी विनंती केली.
तेथोनी.
बरं,
भद्री नदी कतर गुणाता मज नावर दुःख अवस्था, या लागी अयोध्येन जाता राज्य भार माता शत्रुघ्ना.
अरे रामा, तुम्हाला मी शासनावर जर नाही पाहिलं तर मला त्या असणाऱ्या शासनाकडे राज्याकडे बघवत नाही, मी असणारा त्या विद्येमध्ये राहणार नाही, तुम्ही येईपर्यंत मी नंदीग्रामामध्ये राहील असं रामाला असणारा भरताने विनंती केली. बरं, त्या ठिकाणी
राम विना विद्या दृष्टी देखता माझा दुःख कोटी, या लागी तिची न भे घे भेटी ते वस्तीची गोष्टी.
त्या वस्तीची गोष्टी रुचेना.
रुचना.
मी असणारा दृष्टीनं सुद्धा असणारा अयोध्येतलं शासन पाहणार नाही, राज्य कारभार बघणार नाही. मी तू मी जोपर्यंत राज्यावर बसत नाही तोपर्यंत मी अयोध्येचं तोंड पाहणार नाही, असं भरताना त्या ठिकाणी शपथ व्हायल्यासारखं निर्वाणीचे शब्द असणारे रामाला वापरले.
नंदीग्रामी करणी वस्ती अविद्यासी निज राज्याची स्थिती माझी अदान अनुमती शत्रुघ्न हाती
मी नंदीग्रामात राहीन, तिथून असणारा छत्रगुणाला असणारा सांगन तू असणारा राज्य कारभार चलेव आणि माझ्या आज्ञेनं असणारा छत्रगुण असणारा तर राज्य कारभार चलीन, मी राज्य कारभार चलिणार नाही रामा.
करविना.
तुम्ही अजून म्हणतान की तुला सांगितलं होतं राज्य कारभार चलेव, मी तुम्ही जोपर्यंत शासनावर दिसणार नाही तोपर्यंत मी असणारा अयोध्येचं तोंड सुद्धा पाहणार नाही. त्या ठिकाणी भरत असणारा म्हणू लागला बरं.
श्रीराम पादुका पुढे जाना भरत शत्रुघ्न दोघ्या जना अविधेय निज राज्य रक्षण करीती संपूर्ण पादुका.
मग त्या ठिकाणी भरताने त्या डोक्यावर पादुका घेतल्या आणि अयोध्येला गमन केलं आणि असणारा भरत असणारा नंदीग्रामातून तो राज्याचा भार असणारा राज्य भरत कसा चालितो तो नंदीग्रामातून पाहिल, पण अयोध्येमध्ये प्रवेश करणार नाही असं भरताना असणारे त्या ठिकाणी रामाची विनंती केली.
पादुकांचा प्रताप पूर्ण अविद्याकडे पाहिलं कोणा कळी काळ न ओळखते अंगावन राज्य लक्षण
नाथ महाराज सांगू लागले त्या पादुका बी असणाऱ्या शासनावर ठेवल्या तर पादुकाचा प्रताप असा आहे, कळी काळ सुद्धा त्याला असणारा लोटांगण घालीन, काळाची सुद्धा तिथं सत्ता चालणार नाही, मग दुसरा कोण असणारा तिथं विघ्न करणार आहे असा त्या ठिकाणी भरत राजा त्या रामाला म्हणू लागला.
पादुका.
बरं,
राम पादुका ऐकता करणी यम काळ येतील लोटांगणी इंद्रादी लागती चरणी राज्य लक्षणी पादुका.
राम पादुका असणाऱ्या काळाच्या जरी कानावर गेल्या तरी यम सुद्धा लोटांगण घालीन, इंद्रादिक देव सुद्धा लोटांगण घालतील. त्या त्या प्रभू रामचंद्राच्या पादुकाचा एवढा महिमा असणारा गहन आहे म्हणून सांगितलं.
जोडीदार वाचायला
तुम्हाला बसायचं दादा?
नाही.
अण्णा म्हणल्याशिवाय तुम्ही बसणार नाही. काय बसून तुम्हाला तुम्हाला वाचायचं ना? बसा बसा ना.
या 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 लगेच या, या लगेच या.
या की मग या.
चार पाच.
चार पाच घ्या.
पंचेचाळीस झाले, शेहेचाळीस होते, पंचेचाळीस झाल्या.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
श्रीराम वियोगाचे दुःख पादुका पावता गेले निषेक, पादुका पाहता स्वानंद सुख आत्यंतिक श्रीरामा.
प्रभु रामचंद्र भगवान
रामचंद्र भगवान की जय.
या ठिकाणी भावार्थ रामायण कथेचा दुटाळ महाराजांना या ठिकाणी चांगल्या प्रकारे असं व्यवस्थित असं रामनाम या ठिकाणी रेणुका माता मंदिराच्या परिसरामध्ये या ठिकाणी असणार भव्य दिव्य अशा प्रकारचं रामायण आणि रामकथा जवळजवळ ह्या कलियुगामध्ये ऐकायला मिळत नाही आणि ते भाग्यवान आहेत बरं का. म्हणून या ठिकाणी ऐकणारे सुद्धा भाग्यवान आहेत. म्हणून या ठिकाणी रामकथेचं आयोजन त्यांनी केलं. दीर्घ आयुष्य वाढव त्यांचं, अशा प्रकारचं सर्व कल्याण हो असं प्रभूच्या चरणी मी विनंती करतो. असे रामभक्ताची भेट होणं फार गरजेचं आहे मायबाप. या कलियुगामध्ये फक्त असणारं धन, फक्त असणारे भोग अशा प्रकारचा विषय आहे आणि या ठिकाणी एवढं कर्तव्य आमच्या दुटाळ महाराजांनी केलंय. धन्य धन्य आहेत ते. आणि या ठिकाणी कथेचं अनुसंधान अशा प्रकारचं आहे. सावत्र भाऊ आहेत, सख्खे भाऊ आहेत का? नाही, सावत्र भाऊ आहे. परंतु आचार विचार कसे आहेत? आजच्या युगामध्ये आचार विचार कशा प्रकारचे आहेत आणि त्याच्यासाठीच आपल्याला रामायण ऐकायचंय, रामायण लावायचंय. ह्याच्यातलं काही ना काही काही ना अंशानं तरी या कली कलीनं आपल्याला घेऊन दिलं तर बरं आहे. हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये कली असणारा, ह्या रामनामामध्ये असणारा शिरूच देत नाही ह्या मनुष्य देहाला. विषय भोगाच्या पाठीमागं लावणारा असणारा हे कलियुग आहे. पण ज्याच्या मुखामध्ये रामनाम, ज्याला असणारा रामाविषयी प्रेम आहे, ज्याच्या अंतकरणात असणारा भगवंताचं असणारं प्रेम आहे आणि त्या प्रेमानं जो गुण गातो तो असणारा ह्या कलियुगामध्ये सहजरित्या उद्धरून गेल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचं भरताला असणारा विरक्त अवस्था आहे, भरत असणारा भक्त आहे. प्रभू रामचंद्र देवाधिदेव आहे, विरक्त अवस्था आहे त्या भक्ताची. आणि भक्त कसावा असावा अशा प्रकारचं या ठिकाणी नाथबाबा म्हणतात, भक्त असावा तर भरतासारखा.
आणि ती विरक्त अवस्था आणि राज्याचा असणारा त्या ठिकाणी सद्गुरू सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं, प्रभू रामचंद्रांना सांगितलं की तुम्ही असणारा सिंहासनावर बसवा. काही काही मातेनं नाही तो अट्टाच केला, परंतु विरक्त अवस्था रामभक्ताची असती, त्यांना कसल्याही प्रकारची त्या सिंहासनाची अपेक्षा केलेली नाही. या ठिकाणी मला प्रभू रामचंद्र असणारे सर्वत्र असणारे श्रेष्ठ आहेत आणि त्या पादुका मिळाल्याबरोबर आणि त्या ठिकाणी त्यांना असणारं धन्यता वाटली, माझ्या जीवनाचं सार्थक झालं. तसंच आपलं सुद्धा असणारं ज्याच्या मुखामध्ये नाम आहे, ज्याचा असणारा त्या ठिकाणी कथेमध्ये असणारा जो सहकार्य करतोय त्याची भेट झाली तर आपलं असणारं या ठिकाणी भाग्य उदयाला आलं म्हणून समजावं बरं का. असं आपल्या ह्या कलियुगातली असणारी राटी आता या ठिकाणी झाली. परंतु त्या पादुका डोक्यावर घेतल्याबरोबर भरताला आनंद झाला, मला राम असणार या ठिकाणी मिळाले आणि मी आता कृतार्थ झालो, एवढं वैराग्यशील वागल्याचं असणारं फळ मला मिळालं. आणि त्या पादुका ठेवून प्रभू रामचंद्राच्या सिंहासनावर ठेवून त्या ठिकाणी मी राज्याचा कारभार चालवीन, मी कसल्याही प्रकारचा कारभार चालवणार नाही. ह्या पादुकामध्ये एवढं सामर्थ्य आहे आणि त्याच पादुका असणाऱ्या रामनामांकित त्याच पादुका असणाऱ्या त्या ठिकाणी सर्व ह्या राज्याचं संरक्षण करत याल, त्याच पादुका असणाऱ्या कळी काळाला सुद्धा जवळ येऊ देणार नाहीत, त्याच पादुका असणाऱ्या सर्वांचं संरक्षण करत्यान. आणि मी मात्र असणार नंदीग्रामाच्या ठिकाणी राहून आणि शत्रुघ्नाला त्या ठिकाणी मार्गदर्शन करून मी राज्य कारभार चालवीन, असं त्या ठिकाणी असणारं भरत विरक्त अवस्थेमध्ये बोलतात.
पुढं ते भेटे श्री रघुनाथ तव वरे माझे हेची व्रत, मस्तके पादुका सतत स्वानंदयुक्त वाहिन.
हो, त्या ठिकाणी याच्यानंतर असणार ज्यावेळेस प्रभू रामचंद्राची आणि माझी ज्यावेळेस भेट होईल पुन्हा त्याच वेळेस असणारा त्या ठिकाणी पादुकाच असणार त्या डोक्यावरल्या खाली ठेवीन आणि त्या ठिकाणी नंतरच असणारा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राची भेट घेईन, अशा प्रकारचं असणारा भरत आणि त्या ठिकाणी बोलतात.
राम राहिला वनवासे विसरलो त्या दुःखासे, पादुका रूपे मज पासे अहर्निशे श्रीराम.
हो, भरत त्या ठिकाणी बोलू लागले, म्हणू लागले प्रभू रामचंद्र वनामध्ये गेलेत, हे असणारं जे माझ्या अंतःकरणात दुःख होतं. सीता माता सुद्धा असणाऱ्या वनामध्ये गेली, लक्ष्मण बंधू सुद्धा वनामध्ये गेला, हे माझ्या अंतःकरणामध्ये तळमळ होती, ते दुःख मला झालेलं होतं आणि या पादुका मला मिळाल्यामुळं सर्व दुःखाचं असणारा नाहीसेपण झालेलं आहे आणि प्रभुराम साक्षात माझ्या जवळच आहेत, अशा प्रकारचा मला या ठिकाणी भास होतोय, असं भरत त्या ठिकाणी बोलतात.
तुझसे वियोग रघुनाथा येतो निमज नाही आता, उल्हास भरताची या चित्ता स्वानंदता गर्जत.
हो, भरताला आनंद झाला, स्वानंदानं नाचू लागले, आनंद झाला मला पण त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या पादुका नामांकित मिळाले आणि याच असणाऱ्या पादुका माझा श्रीराम आहे, ह्याच असणारा पादुका माझा श्रीराम आहे, अशा प्रकारचा मनामध्ये आनंद मानून नाचू लागला आणि आता मात्र जाण्यास आणि त्या ठिकाणी अयोध्येला तयार झालेला आहे.
ऐकोनी भरताचे वचन श्रीराम झाला सुख संपन्न. दोघाही दिदले आलिंगन भरत शत्रुघ्न सुखरूप.
हो, अशा प्रकारचं असणारं भरताचं त्या ठिकाणी असणारा आनंद पाहायला आनंदाने नाचू लागले, पादुका डोक्यावर घेतल्यात, खरोखर मला असणारा त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र असं भेटले म्हणून लाग म्हणू लागलेला आहे. आणि त्यानंतर असणारा प्रभू रामचंद्राला सुद्धा आनंदी आनंद झालेला आहे आणि एकमेकांना असणारा त्या ठिकाणी आलिंगन झालं. अशा प्रकारची असणारी कथा आणि त्या ठिकाणी झालेली आहे.
चौदा वर्षी चौदा दिवसे मी येईन नेमेसे, संदेह न धरावा मानसे मी तुझ पासे निभ्रांत.
हो, काय प्रेम आहे हो हे, काय बंधू प्रेम काय आहे. ए भरता, कसल्याही प्रकारची चिंता करू नको, विरक्त होऊ नको बरं का. मी चौदा वर्ष चौदा दिवसा चौदाव्या दिवशी चौदा वर्ष पूर्ण करून चौदाव्या दिवशी मी असणार अयोध्येला येईल, कसल्याही प्रकारची चिंता करू नको भरता. अशा प्रकारचं प्रभू रामचंद्रानं भरताला त्या ठिकाणी आश्वासन दिलं.
ऐसे बोले श्री रघुनंदना यथार्थ माने भरत शत्रुघ्न. दोन्ही कर संपुष्ट जोडून साष्टांगी नमन त्याही केले.
हो, त्या ठिकाणी अशा प्रकारचा असणारा प्रभू रामचंद्रानं सांगितल्याबरोबर त्या ठिकाणी शत्रुघ्नाला सुद्धा आनंद झाला, भरताला सुद्धा आनंद झाला आणि दोघांना असणारा दोन्ही हात जोडले आणि प्रभू रामचंद्राला असणारा साष्टांग अशा प्रकारचा प्रणिपात केलेला आहे.
बंधो बंधोस झाला ऐक्य भाव, बंधो बंधोसी प्रेम पूर्व. या लागे चित्रकूटासे बांधव ठेविले नाव श्रीरामे.
हो, या ठिकाणी असणारा बंधू बंधू असणार सावत्र बंधू, परंतु त्या ठिकाणी विचार एकत्र आला, त्या ठिकाणी आनंदमय अशा प्रकारचं वातावरण कुठं चित्रकूट पर्वतावर झालेलं आहे आणि त्या ठिकाणी सर्व भावांचं असणार त्या चारी भावांचं मिलन झालं, ऐक्य झालं, एक विचार झाला, म्हणून असणार त्या चित्रकूट पर्वताला बांधव अशा प्रकारचं नाव या ठिकाणी दिलं असं नाथ बाबा तुम्हाला आम्हाला सांगतात.
चौघां बंधूसी एकात्मता चित्रकुटी आले हाता. या लागे बांधव हे नाम तत्वता स्वभावता चित्रकुटा.
हो, चारी भाऊ असणार एकत्र आले, चारी भावाचा एक विचार असणारा त्या ठिकाणी झाला, आनंद झाला, हा त्या ठिकाणी असणारा एक विचार झाला, सर्वांमध्ये असणारा अंतकरणामध्ये आनंद झाला. प्रभून सुद्धा त्या ठिकाणी भरभरून अशा प्रकारची भेट दिली आणि ते चार भाऊ एकत्र झाल्यामुळं आणि त्या पर्वताला असणार आणि बांधव अशा प्रकारचं असणार त्या ठिकाणी नाव दिलं. अशा प्रकारे असणार नाथ बाबा सांगतात.
पंचावन्न झाले. नाही नाही, सव्वीस छप्पन घ्यायची, पंचावन्न झाले.
चला महाराज. प्रभू Ramchandra भगवान की जय.
Ramchandra भगवान.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री रामचंद्राय नमः. लागोनी श्रीरामाच्या चरणा.